विचार आले. म्हणून या ठिकाणी सांगायचं आहे की शेवटी ह्या मोहात फसणं फसणं स्वाभाविक आहे, त्यातून बाहेर निघणं विर वैराग्याचं लक्षण आहे, विरक्तीचं लक्षण आहे. आणि हे ज्ञान कुठं टिकतं? वैराग्य असेल तर ज्ञान टिकतं. आमचे गुरुजी गमतीनं सांगायचे की वाघिणीचं दूध फक्त सोन्याच्या पात्रातच राहतं, दुसऱ्या कोणत्याच्या पात्रात राहत नाही, ते निसटून जातं, गळून छिद्र पडतात त्याला. तसं हे ज्ञान, हे वैराग्य असेल तर ज्ञान टिकतं, नाही तर टिकत नाही. तिथेही असंभावना विपरीत भावना येऊ शकतात, पुन्हा ते मोहात पडू शकतात. खूप उदाहरणं अशी सांगायची, मला पूर्ण ज्ञानबोधाला न्याय द्यायचा या ठिकाणी. म्हणून इंद्रपद जे म्हणती चौदा भुवनीचे राज्य देती, परी न लगे त्याची चित्ती तया नाव वैराग्य. <clears throat> पहा, हे त्यांच्या कृतीतून वृत्तीतून कळत असतं. ज्ञानेश्वर माऊली पुढे चालले होते, सोपानदेव मागे, मुक्ताई त्यांच्याही मागे, आणि सगळ्यांच्या पुढे निवृत्तीनाथ होते. एके ठिकाणी एक सोन्याची वीट पडलेली होती रस्त्यात, निवृत्तीनाथ त्याच्या बाजूला निघून गेले. ज्ञानेश्वर माऊली जेव्हा तिथं ज्ञानेश्वर माऊली पुढे आले तेव्हाच त्यांना असं वाटलं की मला माती आणि सोनं हे तर सारखं आहे, परंतु माझ्या मागे एक मुलगी आहे. स्त्रियांना सुवर्णाचा थोडासा जास्त मोह असतो असं म्हणतात, मग कदाचित तिला मोह होईल, ही वीट सोन्याची वीट ही उचलावी, आपण सोबत घ्यावी. म्हणून त्यांनी काय केलं, बाजूला असलेली माती होती ती त्या सोन्याच्या विटेवर टाकली, ज्याच्याद्वारा ती वीट झाकून जाईल. तर हे सगळं करत असताना त्या मुक्ताबाईने त्यांना पाहिलं आणि म्हणते, दादा मातीवर माती कशासाठी ढकलतोस? लक्षात आलं आपल्या? मातृवत परदारेषु परद्रव्येषु लोष्ठवत, दुसऱ्याचं जे द्रव्य आहे ते माती समान मानणं वैराग्याचं लक्षण आहे. परस्त्रियांना मातेसारखं पाहणं ही एक विलक्षण कला आहे संतांनी शिकवलेली. म्हणून याला म्हणतात हे वैराग्य काय आहे. ही वैराग्याची जी दृष्टी आहे ही संतांच्या संत मला पाच पैसेही दक्षिणा देऊ नका, या दक्षिणेला मी स्पर्श करणार नाही हे म्हणण्यासाठी अंगात खरंच वैराग्य लागतं.
आणि म्हणून वैराग्य काय आहे हे पूजनीय गुरुवारांच्याकडे पाहिले की आपल्या लक्षात येईल. इथं वैराग्याचं जास्त लक्षण करण्याची गरज नाही, फक्त गुरुवांच्याकडे पाहावं, आपण चिंतनाच्या दृष्टीने पाहावं. बरं, पुढे म्हणतात मग हे ज्ञान त्या वैराग्याच्या पात्रात टिकतं ही गोष्ट खरी आहे. मग हे ज्ञान आम्हाला कसं होईल? सांगितलं ज्ञानाच्या मार्गाने जा. पहा, ज्ञान मार्गात जाण्याचं ठरवलं की तिथं विचारतात तुमच्याकडे विवेक आहे का, वैराग्य आहे काय? विवेक म्हणजे नित्य काय अनित्य काय याचा निवाडा करणे याला विवेक म्हणतात. नित्य काय अनित्य काय, सत्य काय असत्य काय, तर याचा निवाडा करणं याला विवेक म्हणतात. त्याचा बीज धातू आहे वेगळं करणं या अर्थाचा. मग हा विवेक आहे का, वैराग्य आहे काय हे विचारलं जातं. विवेक, वैराग्य, मुमुक्षुता हे सगळं जवळ असणं याला साधन चतुष्टय म्हणतात. हे जर नसलं तर तिथं प्रवेशच नाही कुठं, त्या ज्ञानाच्या मार्गात. परंतु संतांनी त्याच्याही पलीकडे जाऊन एक मार्ग शोधून काढला, हुडकून काढला की या विवेक तुमच्या कठीण मार्गानं हे ज्ञान होत नसेल, आम्ही दुसरा मार्ग सांगतो काय. परंतु त्यांनी योगाचा उपदेश केला नाही तुमच्या आमच्यासाठी. काय सांगितलं? भक्ती. भक्तीच्या माध्यमातून हे सगळं प्राप्त होणार आहे. म्हणजे भक्ती जर कराल तर हे ज्ञानही तुमच्या जवळ येईल, जवळ येईल आणि पुन्हा निघून जाणार नाही असं जवळ येईल. म्हणजे पहा, ते कायम राहील, स्थिर राहील अशा प्रकारची क्षमता या भक्तीमध्ये आहे. भक्ती म्हणजे काय? सात्वस्मिन परमप्रेम रूपा अमृत रूपाच. इथं म्हणतात भक्ती कशाची करावी? गुरूंची करावी, संतांची करावी, देवाची करावी. भक्ती म्हणजे जोडलं जाणं. भक्ती म्हणजे भजन. भजन म्हणजे काय? पहा, भजनम नाम रसनम. आचार्य मधुसूदन सरस्वती भक्ती रसायन ग्रंथामध्ये लक्षण केलंय, भजनम नाम रसनम म्हणजे काय? भजन म्हणजे रसास्वाद घेणं. कशाचा रसास्वाद? तो परमात्मा रसरूप आहे, रसवै सहा. तो परमात्मा र रसरूप आहे, गोड आहे. त्याच्या नावात गोडवा आला तो तो स्वतः गोड आहे म्हणून त्याचं रूप गोड आहे, त्याचं नाम गोड आहे आणि म्हणून ही भक्ती गोड आहे. त्याच्याशी स्वतःला जोडून घेणं. भाविक हो, आपल्यासमोर दोन विचार.
आपण इथं आलो ते जोडून घेण्यासाठी, कशाला जोडून घ्यायचं याचा विचार आपण करायचा. हा प्रपंच आहे, या प्रपंचाशी स्वतःला जोडून घेणारे कोट्यवधी लोक सापडतील, परंतु परमेश्वराशी जोडून घेणारे हे मात्र फार कमी. मनुष्याणाम सहस्रेषु कश्चित यतती सिद्धये. म्हणजे आपल्यासमोर दोन पर्याय की परमेश्वराशी जोडून घ्यायचंय का या प्र प्रपंचाशी जोडून. प्रपंच मोहाचा आहे, या मोहा रूप प्रपंचाशी स्वतःला जोडून घ्यायचंय काय? हा प्रपंच तुमचा आहे काय? वास्तविक तुमचा त्याचा काही संबंध आहे का? वास्तविक म्हणतो बरं का, जर वास्तविक संबंध असता तर हा प्रपंच आपल्या सोबत आला असता, ही कार आली असती, तो बंगला आला असता, ते सोनं आलं असतं. याच्यापैकी काही ज्या अर्थी आपल्या सोबत येत नाही त्या अर्थी आपला त्याचा यथार्थ संबंध नाही, नित्य संबंध नाही त्याचा आपला. मग नित्य संबंध परमेश्वराशी आहे, त्याच्याशी आपण स्वतःला जोडून घ्यावं म्हणून त्याला म्हणतात भक्ती. देव होऊन देवा भजी देव. पहा या ठिकाणी ही भक्ती ही थोडीशी वेगळ्या दर्जाची आहे. म्हणतात देवाचं भजन करायचं आहे, देव होऊन त्याचं भजन करावं. आता देव शब्द दिवधातूपासून बनलाय, प्रकाशमान तत्व आहे ते. आपणही तसंच व्हावं का? खरं म्हणजे तसं होणं ही एक औपचारिकता आहे. ही औपचारिकता याच्यासाठी आहे की तो त्याचा अंश आहे. कारण <clears throat> सिद्धांत शिखामणीमध्ये सांगितलं, एक एव शिव साक्षात चिदानंदमयो विभुः निर्विकल्पो निराकारो निर्गुणो निष्प्रपंचकः अनाद्य विद्या संबंधात तदंशो जीवनामकः. तो वास्तविक एक आहे. एक म्हणजे दोनच्या निम्मा एक, त्याला एक म्हणत नाही आम्ही. एक म्हणजे जिथं स्वगत भेद नाही, सजातीय भेद नाही, विजातीय भेद नाही, भेद शून्य तत्व म्हणजे एक, तो परमात्मा आहे. मग तो तसा आहे आणि मग त्याचा अंश हा जीव आहे. निर्विकल्प आहे, निराकार आहे, निर्वच्छिन्न आहे. तसाच हा जीव त्याचा अंश आहे. जसं खडी साखरेचा मोठा खडा पांढरा दिसतो, गोड लागतो, तसं लहानसा कण सुद्धा पांढरा दिसतो आणि गोडच लागतो. तसं शिवाचा अंश जीव आहे, म्हणून तो सुद्धा फक्त त्याच्या शक्ती निर्मल आहेत, विकसित आहेत, याच्या शक्ती संकुचित आहेत. या संकुचित शक्तींचा विकास करणं याच्यासाठीच आयुष्यभराची साधना सगळी करायची आहे. आणि म्हणून हे सगळं भक्तीच्या द्वारा होतं. आपण त्याचं ध्यान केलं. <clears throat> भृंगीकीट न्याय प्रसिद्ध आहे शिवपाठामध्ये. त्या भ्रमराचं चिंतन करता करता ती अळी भ्रमर होते.
तसं त्या शिवाचं चिंतन करत असताना इथं सांगितलंय कीटोपी भ्रमरा येते, म्हणजे ती अळी भ्रमर होते का त्याचं चिंतन केल्यामुळं. म्हणून म्हणतात मानव शिवयोगेने शिवसंजायते तथा. मग माणसानं त्या परमात्म्याचं चिंतन केलं तर तो मनुष्य शिव का होणार नाही? पहा, तो शिव होतो तरीही त्यानं शिवाचं भजन करावं. तुकाराम महाराज <clears throat> काय म्हणतात पहा, तुका झाला पांडुरंग त्याचे भजन राहीना. म्हणजे पहा, तो परमात्मा स्वरूप झाल्यानंतरही त्याची क्रिया चालूच असते. आता तुम्हाला ही भक्ती करून काय करायचं? आता तुम्ही पुन्हा त्याच्या नावाचा जप कशासाठी करता? म्हणे पहा, ती अभ्यस्त क्रिया झालेली आहे, त्याच्याशिवाय मी राहूच शकत नाही. हा जसा विचार त्यांनी मांडला तोच विचार या ठिकाणी मांडतील. <clears throat> Tukaram महाराजांच्या पूर्वीच्या काळी झालेल्या या मन्मथ माऊलींचा हा विचार की देव होऊन देवा भजिजे, म्हणजे मी त्याचा अंश आहे. पहा, <clears throat> देवाला काही मागू नये असं म्हणतात. कारण काय, आपण सगळे वयम अमृतस्य पुत्र आहात, आता अमृतरूप परमेश्वराचे आम्ही पुत्र आहोत आणि पुत्राचा हक्क असतो पित्याच्या संपत्तीवर. त्याप्रमाणे परमेश्वराची जी संपत्ती आहे तिच्यावर माझा हक्क आहे. ते म्हणून मी त्याच्या समोर गेल्यानंतर असे हात पसरून बसणार नाही तिथं. ओ देवाच्या जवळ जाऊन असे असं करण्याऐवजी असे हात पसरत, हा मृत्तिकाचे मे, शर्मचे मे, वर्मचे मे, काय पर्वताश्चे मे, शिकताश्चे मे, हे सगळं मागितलं, हे सगळं मला पाहिजे. मागू नका, मागण्याचा अधिकार दिला नाही. कर्मण्येव अधिकार असते मा फलेषु कदाचन, कर्मणी एव ते अधिकार हा. तुझा अधिकार फक्त कर्म करण्यात आहे, त्याचं फल मागण्यात नाही, म्हणून काही मागायचं नाही. मन्मथ माऊलींना परमेश्वराने दोन तीन वेळा थोडंसं असं चकविण्याचा प्रयत्न केला. ते पुन्हा पुन्हा म्हणू लागले, हे पहा मन्मथ स्वामी, तुम्ही काहीतरी मागा. दोनदा तीनदा ऐकलं असं वाटतं बरं का मला, काहीतरी मागा काहीतरी मागा म्हणतात ना, ठीक आहे. म्हणे देवा मी आज मागणार आहे बरं का. त्याला वाटलं कच्चं मडकं दिसतंय, आज मागायला लागले, मग आज मागायला तयार झाले. म्हणून ठीक आहे, काय एक रात्रभर विचार केला असेल देवांनी की आता काय मागणार आहे हा भक्त. मग दुसऱ्या दिवशी म्हणतात पहा माग. ते म्हणतात गुरु आणि लिंग जंगमाची सेवा देई मज देवाजी. अरे हे काय मागणं झालं का? देवा देई म्हणालो की नाही मी, द्या म्हणलं ना तुम्हाला, द्या म्हणजे मागणी मागितली. कशाची मागणी मागितली? मुकुंद राजाने लिहिलेला ग्रंथ त्यामध्ये हेतू असा होता की जैतपाल नावाच्या राजाला अशी माऊलींची इच्छा होती आणि त्याप्रमाणे या प्रकरण लहानशा ग्रंथातलं हे महान ताव आहे, तसं हे प्रकरण सुद्धा ज्ञानबोध लहान असून महान आहे, कारण याचा हेतूच तसा उच्च उदात्त आणि उन्नत आहे. आणि भाविक हो, या निमित्तानं एकोणीसशे त्रेसष्टला पहिल्यांदा हा ग्रंथ प्रकाशित झाला. इंद्रायणी नावाच्या मासिकातून अनिल कुमार बडवे यांना ती बुद्धी झाली. त्याच्यानंतर याचं पुन्हा एक दोन वेळा पुनर्मुद्रण झालं, परंतु ग्रंथाच्या रूपानं अजूनही प्रकाशन झालं नाही. तर अशा प्रकारचा हा एक तत्वचिंतनाचा ग्रंथ, त्याचा परिचय व्हावा आपल्याला या दृष्टीनं ही सेवा केलेली आहे आपली. ही वाङ्मयी सेवा मी ज्यांच्या अनुष्ठानामध्ये आपण सर्व जमलो त्या सद्गुरुनाथांच्या चरणी समर्पित करतो आणि मोठ्या श्रद्धेनं या ठिकाणी उपस्थित असलेल्या भाविकांच्या मातृवर्गाच्या चरणीही या ठिकाणी मी समर्पित करतो आणि माझ्या ह्या वाणीला या ठिकाणी विराम देतो. आणि भाविक हो, या निमित्तानं या ग्रंथाचा परिचय व्हावा म्हणून यात चिंतन करावं एवढी बुद्धी या निमित्तानं इथं थांबतो.
विनंती आहे की आपण आजच्या व्याख्यात्यांचा गौरव करावा, सन्मान करावा, त्यांचा सत्कार करावा. श्रावण मास तप अनुष्ठान समितीचे अध्यक्ष आबासाहेब देशमुख लहानकर, जिल्हा परिषद सदस्य नांदेड, तसेच नांदेड तसेच श्री रामराव आबासाहेब देशमुख लहानकर सेवानिवृत्त ग्रेडर, तसेच श्री डॉक्टर चंद्रकांत आबासाहेब देशमुख लहानकर सेवानिवृत्त गटविकास अधिकारी नांदेड, श्री डॉक्टर मधुकरराव आबासाहेब देशमुख लहानकर व श्री सुहास आबासाहेब देशमुख लहानकर व सर्व देशमुख लहानकर परिवार हे आजचे अन्नदाते आहेत. म्हणून या अनुष्ठान समितीच्या वतीने त्यांचा या ठिकाणी यथोचित गौरव सन्मान होतो आहे. प्रवक्ता जिल्हा काँग्रेस कमिटी नांदेड. भाविक हो, आता आपल्याला माऊलींच्या मंगलारतीकडे वळायचं आहे. तत्पूर्वी.
मन्मथ स्वामी महाराजा वेदांताचे सार मुख्य.
नाभीचा परिमळ रंग नाभीचा परिमळ रंग नाभीचा परिमळ रंग नाभीचा परिमळ वनी उपवने शोभू जाय वनी उपवने शोभू जाय.